हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त अशी झटपट चिक्की बनवणार आहोत. तर बरेच जण काजू बदामचे लाडू बनवत आहेत. हिवाळा जवळ आला आहे, थंडीसुद्धा पडायला लागली आहे. तर म्हटलं चला आता आपण चिक्की बनवूया. ही चिक्की बनवायला अगदी झटपट चिक्की बनते. तर तीस आणि पन्नाशीच्या ज्या स्त्रिया असतात त्यांच्या बऱ्याच जणांच्या कंबर दुखतात. त्यांनी एक चिक्की ना दूध एक कप दुधासोबत जर खाल्ली ना त्यांनासुद्धा हा हा याच्याने खूप फरक पडू शकतो. कंबरदुखीवरती, हाडांवरती हा पदार्थ खूप चांगला आहे. तर मी एक पॅन घेतला, पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं. तुपामध्ये जी आपण एक वाटी फुटाण्यांची डाळ घेतली ना ती छान अशी तुपामध्ये परतून घ्यायची. त्याला मस्त असा क्रंचीपणा येतो आणि त्याच्यातला जो ओलावा असतो ना तो सुद्धा कमी होतो आणि मस्त अशी कुरकुरीत होते. तर म्हणून आणि तिला कलर पण आणि ती अशी मस्त दिसते सुद्धा छान. म्हणून दोन ते तीनच मिनिटासाठी आपल्याला रोस्टेड करून घ्यायची, आपल्याला जास्त वेळ नाही भाजायची आहे. बघू शकता ती काढून घेतल्यानंतर काय करायचं माहिती का, एक चमचा तूप टाकून घेतलं. तुपामध्ये ना एक वाटी तो गूळ घेतला होता, छान असा गूळ घेतला. असं काही नाही, तुम्ही कोणता पण गूळ घेऊ शकतात. तर मस्त असं पाणी न वापरता आपल्याला याचा ना पाक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि अगदी दोन ते पाच मिनिटात आपल्याला हा जो पाक आहे ना रेडी होतो. बघू शकता अगदी मस्त असा वितळून गेला गूळ आपला. आणि छान आता परत दोन मिनटं आपण बघणार आहोत. दोन मिनटानंतर आपला रेडी होणार आहे पाक. अगदी झटपट आणि चिक्कीसुद्धा छान होते. आणि हे जे बुडबुडे आले ना तर आपण समजून घ्यायचं आपला पाक आता रेडी होत आहे. छान असे छोटे छोटे बुडबुडे यायला ते येत आहेत. याच्यावर लक्ष ठेवायचं म्हणजे आपल्या जे गुळाचा कलर आहे ना काळा पण होत नाही आणि चवसुद्धा चेंज होत नाही. तर आपलं हे जे पाक आहे ना आता रेडी झालेलं आहे. तर आपण आता आहे ना जी डाळ भाजून घेतली होती ना मस्त तीच टाकून देणार आहोत याच्यामध्ये. तर चला आपण टाकून घेऊया. अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत आणि मस्त छान व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. बघू शकता आपला पाक आता मस्त झालेला आहे. छान असे या बुडबुडेवरतीच लक्ष ठेवायचं म्हणजे तुमची चिक्की अजिबात बिघडणार नाही आणि करायला सुद्धा सोपी आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला नक्कीच करायला सोपी जाईल. तर मी एक प्लेट घेतली, प्लेटला छान असं तूप लावून घेतलं. तूप लावून प्लेट रेडी करून घ्यायची आहे. तर आता आपण आहे ना मी ना अर्धी वाटी ना तीळ टाकून घेतली. तीळ टाकून झाल्यानंतर आहे ना बडीशोपसुद्धा टाकायची आहे. पचनाला मस्त सोप पचनाला चांगली असते म्हणून. तर तीळ आणि बडीशोप टाकून घेतल्यानंतर थोडंसं अर्धा चमचा परत तूप टाकून घेतलं. आपल्या जो पाक आहे ना त्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून अशा पद्धतीने छान आता आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाली का आपण त्या प्लेटमध्ये ते तूप लावलं होतं ना त्या प्लेटलाच परत आपण वतून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता तुपामुळे कढाईला अजिबात लटकलेलं नाही आहे. छानच आपण आहे ना त्या प्लेटमध्ये वतून घेतल्यामुळे ना थंड करून घेणार आहोत, कारण आपल्याला लाडू लाडू करायचे नाही आहेत, आपल्याला ब तुकडे करायचे, चिक्की पाडायची म्हणून. तर थोडा ओलावा असतानाच मी काय केलं माहिती का, थोडे थोडे असे निशाण मारून घेतले. नंतर कडक झाल्यावर आहे ना मग तुकडे वेगवेगळे होतात. असे निशाण आहे ना कोरड थोडं ओला असल्यावरतीच मारून घ्यायचं आणि हे गरम असल्यामुळे थोडं जपूनच करायची करायचं असतं. तर अशा पद्धतीने मी निशाण मारून घेते. निशाण मारल्यामुळे ना तुकडे छान तया छान पडतात. तर अशा पद्धतीने आज आपण चिक्की सहज आणि सोप्या पद्धतीने बनवली. बघू शकता तुमच्यासमोर अगदी झटपट आता आपली चिक्की वरती निघालेली कडक झाल्यामुळे मी अजून दोन ते पाच मिनिटासाठी ना फ्रीजमध्ये ठेवून देते आणि परत फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना पटकन कडक होते आणि कुरकुरीत पण होते. आपल्याला पाहिजे तशा आकारात आपण आहे ना चक्कीचे तुकडे करून घेणार आहोत. तर बघू शकता अजून थोडी ओली असल्यामुळे ना मी काय करते तर तिला फ्रीजमध्ये ठेवून देते. फ्रीजमध्ये ठेवून झाले दहा ते पंधरा मिनटं झाल्यामुळे ना मी आता काढून घेतले काढून घेतलं. आता छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकतात. तर अशा पद्धतीने अगदी हाताने सुद्धा मोडू शकतो, इतके कुरकुरीत होतात. तर तुम्ही जर रोज एक चिक्कीसोबत एक कप दूध जर पिलं ना नक्कीच तुमचे कंबरदुखीचे आजार बरे होतात आणि शक्तीसुद्धा वाढते. तर नक्कीच ह्या हिवाळ्यात नक्की अशी चिक्की करून बघा, खाऊन बघा आणि ला Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.